कोणाचा आहे बा फोन? अननोन नंबर. हॅलो,
या नंबरवर मला कॉल कॉल आलता.
थांबा थांबा दादा एक मिनटं. नाही हो दादा, ते चुकून लावलं असेल फोन तर.
अरे चुकून लागायला तुला काही येडबेड लागलाय काय? चुकून कशाबद्दल लागतंय? अरे घरात काय भाड्यानं फोन ठेवून जातो का? तुला कळत नाही काय?
हो मी भाड्यान तर ठेवून जाऊ दे, कशान तर ठेवून जाऊ दे, तुम्हाला काल सॉरी बोललो की मी.
अरे कशाचं सॉरी काय तुला काय कळतंय का नाही?
अहो विसावर बसला का काय बघा ते पहिला.
अरे मी विश्वासावर बसून तर कशावर बसू, तुला काय करायचं घेणं देणं?
हो दादा, मी तुम्हाला कालच सॉरी म्हणले की.
अरे या नंबरवर रॉंग नंबर आले, तुला कळत नाही का?
रानडुक्कर माहिती आहे का?
हा माहिती आहे की.
त्या रानडुकरासारखं तुम्हाला मानेन माहिती आहे का? एक तर शिमगा या, आज माझं डोकं खोलू नको तू.
पायथ्यान केस काढून तुला तवा कळेल.
अरे तू माझं केस काढतोय, तुझं ना केस कॅरमच्या ह्याचं ना केस काढून टाकीन मी.
अरे तू कुठं राहतो ते सांग तू मला.
अरे मी पृथ्वीवर राहतोय.
अरे आम्ही काय बिळात राहतोय काय? अरे आम्ही पण पृथ्वीवरच राहतोय.
अरे तू पृथ्वीवर राहा कुठे या, टार्च कपडे घालतो मी, येऊन तुला असं हाणीन ना मग कळायचं नाही उठायचं.
आमचे काय महागा का हात गेलेत काय? पागावानी काय तुझ्या अंगावर काय पट्टपिट्ट आहेत काय? कुठं आहे तू सांग.
अरे मी इथं फाट्यावर आहे, दोन किलोमीटर गेलं ना माझं गाव आहे, मी गावात येतो येतो तुला काय बघायचं बघू. म्हण मर्दा सात ठिकाणी सात आकडा टाकला आणि उगं वरडाला तू शेळे आहे का डुक्कर आहे ते आहे वाघ आहे का शी आहे, मी रानडुक्कर आहे, ये मग
तू जर रान डुकणार असेल तर तुला खाऊनच टाकेन, असलाय मी पण.
खाऊन टाकता. मग मी पण तू गावात आला ना वस्ती ठेवून आणि लोकांना सगळं सांगीन तुला हाणायला, मी काय कमी आहे का होय रे?
तू मला मेसेज कर.
मॅसेज काय I love you म्हणून पाठवू दे का? अरे माझा नंबर पडलाय तुला, त्याच्यावर हाय नंबर, तूच काय करायचं कर तिकडं.